वर्धा शहरातील सराफ लाईन येथील श्री दुर्गा पूजा उत्सव समितीतर्फे आरोग्य शिबीर. मंडळाने नियोजित केलेल्या तारखेला आणि वेळेला नेत्ररोग निदान व नेत्रशस्त्रक्रियाचे दिनांक 23 सप्टेंबर रोजी आयोजन केले होते. त्या अनुषंगानेच आज सेवाग्राम हॉस्पिटलचे प्रख्यात नेत्ररोग तज्ज्ञ व इतर वैद्यकीय चमू सराफ लाईन येथील दुर्गापूजा उत्सव मंडळात दाखल झाली व लगेचच गरजू रुग्णांची तपासणी सुरू केली. त्यामध्ये 370 ते 400 रुग्णांना तपासण्यात आले असता ज्यांना नेत्ररोग दोषारोपण आढळून आले, तेव्हा त्यांना सेवाग्राम दवाखान्यात पाठवून उपचार करण्यात आले. तरी रुग्णांची आकडेवारीनुसार 106 ते 112 रुग्णांवर उपचार करण्यात आले व प्रत्यक्षात मुलाखत घेतल्यावर रुग्णांनी श्री दुर्गापूजा उत्सव समिती सराफ लाईन मंडळाचे आभार मानले व मंडळाला शुभेच्छा दिल्या. सादरीकरण श्री दुर्गापूजा उत्सव समिती, सराफ लाईन, वर्धा. CT India News साठी प्रतिनिधी अतुल सेठ रायलकर, वर्धा जिल्हा.